नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण एका महत्त्वाच्या ऐतिहासिक सत्यावर चर्चा करणार आहोत, शालिवाहन शकाची सुरुवात आणि त्यामागील अद्वितीय राजा, पराक्रमी योद्धा, सातवाहन सम्राट गौतमीपुत्र सातकर्णी यांच्याबद्दल. आपल्यापैकी अनेक जण इंग्रजी कॅलेंडरचा वापर करतो, पण हिंदू कालगणनेत दोन महत्त्वाच्या कालगणना आहेत, विक्रम संवत आणि शालिवाहन शक. विक्रम संवत राजा विक्रमादित्याच्या विजयाचा सन्मान म्हणून सुरू झाला, तर शालिवाहन शकाची सुरुवात गौतमीपुत्र सातकर्णीच्या शौर्याचे प्रतीक म्हणून केली गेली असं मानलं जातं. इसवी सनाच्या पहिल्या शतकात भारतावर परकीय टोळ्यांच्या आक्रमणांचा भडीमार होत होता. त्यातच एक शक्तिशाली आक्रमक होते शक क्षत्रप. या परकीय आक्रमकांनी उत्तर भारत आणि पश्चिम भारतात आपले राज्य स्थापन केले होते. मात्र महाराष्ट्राच्या भूमीवर या परकीय आक्रमकांना प्रतिकार करण्यासाठी एक पराक्रमी राजा जन्माला आला, गौतमीपुत्र सातकर्णी. आपल्या सामर्थ्यवान नेतृत्वाने आणि पराक्रमाने त्याने शक राजाला नहापनाला युद्धात पराभूत केले आणि आपल्या साम्राज्यावर पुन्हा हिंदू संस्कृतीचा झेंडा फडकवला. गौतमीपुत्र सातकर्णीच्या काळात सातवाहन साम्राज्य हे भारतातील एक समृद्ध आणि बलशाली साम्राज्य बनले. याची राजधानी होती पैठण, जी व्यापार, संस्कृती आणि प्रशासनाचं केंद्र होती. रोमच्या व्यापाऱ्यांसोबत थेट व्यापार, सुवर्ण नाणी आणि भव्य वास्तू यामुळे पैठणचं वैभव वाखाणण्याजोगं होतं. इतिहास अभ्यासकांच्या मते पैठणमधून मोठ्या प्रमाणावर व्यापार होत होता. तिथे रोमच्या नाण्याचा साठा सापडला आहे, जो त्या सुवर्णकाळाचा पुरावा आहे. इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये शकांचा पराभव झाल्यावर एक नवीन कालगणना सुरू झाली, शालिवाहन शक. काही संशोधक असे मानतात की ही कालगणना प्रत्यक्ष सातवाहनांनी सुरू केली नाही, तर शक राजांनीच ती सुरू केली. मात्र बहुसंख्य इतिहासकारांच्या मते गौतमीपुत्र सातकर्णीच्या पराक्रमाची आठवण म्हणून ही नवी कालगणना प्रारंभ झाली. मित्रांनो, सातवाहन वंशाचा हा सुवर्णकाळ हा केवळ इतिहास नाही, तर आपल्या संस्कृतीचा आणि पराक्रमाचा अभिमान आहे. आजही गुढीपाडव्याच्या दिवशी नववर्षाची सुरुवात करताना आपण या गौरवशाली परंपरेची आठवण ठेवली पाहिजे व आपल्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही ऐतिहासिक माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी रोमांचक ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या S P stories चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.